नमस्कार, मी डॉक्टर अशोक घुगे Mastar Mindमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. आज सर्वत्र बातम्या पाहतो आहोत, वर्तमानपत्रामधून बातम्या वाचत आहोत. महाराष्ट्रामध्ये पावसाने हाहाकार माजवलेला आहे. विशेषतः मराठवाड्यामध्ये गेली 10-12 दिवसामध्ये सततचा पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे पूर्णपणे जनजीवन विस्कळीत झालं आहे. लोक रस्त्यावर आलेली आहेत, सर्वत्र पाणी दिसतं आहे, पाणी पुलावरून वाहतं आहे, रस्तेच्या रस्ते बंद पडलेले आहेत आणि शेतामध्ये जवळजवळ छातीपर्यंत पाणी येईल इतकं पाणी त्या शेतामध्ये साठलेलं आहे. पिकं सर्व पाण्याखाली गेलेली आहेत, अनेक संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, पशुधन मोठ्या प्रमाणामध्ये बाधित झालं आहे, जनावरं पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत. शेतकऱ्यांच्या समोर आता एक प्रश्न निर्माण झालेला आहे की या प्रसंगातून त्यांनी वाट कशी काढायची. सरकारच्या माध्यमातून, जनतेच्या माध्यमातून, कार्यकर्त्याच्या माध्यमातून मदत देण्याचा प्रयत्न होतोय, परंतु ती मदत आजच्या या घडीला अतिशय तुटपुंजी आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. शेतकऱ्यांसमोर आलेलं हे जे आसमानी संकट आहे हे अतिशय वेदनादायी आहे, अतिशय भयंकर आहे. शेतकरी नेहमीच अशा संकटातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. एका बाजूला शेतकऱ्यांवरती मोठा कर्जाचा डोंगर आहे, पण दुसऱ्या बाजूला या संकटावरती मात करण्यासाठी त्यांच्यावरती आता कुठलेही आर्थिक पाठबळ नाही. बँकेचा तगादा त्यांच्या पाठीमागं कायमस्वरूपी लागलेला असतो, सावकारांचं कर्ज असतं, अनेक त्यांची स्वप्न असतात, त्यांच्या मुलांना शिक्षण देण्याचं त्यांचं कार्य असेल किंवा घरामध्ये एखादं लग्न कार्य असेल, आता ही सर्व कार्य कुठेतरी मागे पडलेली आहेत. पाण्यामध्ये संसार पूर्णपणे बुडालेला आहे, घरातलं साहित्य पाण्यामध्ये बुडालेलं आहे, शेतातलं पीक पाण्याखाली गेलेलं आहे आणि अनेक प्रकारे अनेक पातळीवरती अतोनात असं नुकसान या पावसाच्या माध्यमातून झालेलं आहे. हवामानातील बदल असतील, ऋतुचक्रामधले बदल असतील, हे मात्र आपल्याला आज समजण्याच्या पलीकडचं आहेत किंवा आकलन शक्तीच्या पलीकडचे आहेत. आज आपण जर पाहिलं तर ज्या मराठवाड्यामध्ये एक एक थेंबासाठी लढणारा हा मराठवाडा, पिण्याच्या पाण्यासाठी 2-2 3-3 किलोमीटर चालत जाणारा हा मराठवाडा आज मात्र पावसाने पूर्णपणे पावसाखाली पूर्णपणे ओलिताखाली आलेला आहे आणि सर्वत्र पाणी मराठवाड्यामध्ये पाहायला मिळतंय. आज खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर त्या शेतकऱ्याला मदतीची गरज आहे, या पूर्ण संकटातून त्यांना सावरण्याची गरज आहे. त्यामुळे या समाजामध्ये असलेले जे काही मातबर लोक आहेत, दानशूर लोक आहेत, अशा लोकांनी पुढे येऊन यांना मदतीचं आव्हान तर केलंच पाहिजे, पण त्याचबरोबर सढळ हाताने मदतसुद्धा केली पाहिजे. या संकटातून शेतकरी कधी सावरेल, सर्वसामान्य जनता कधी सावरेल हे कोणालाही माहिती नाही. तात्पुरती मदत ही त्यांना केवळ 10-15 दिवसासाठी सुरक्षित राहण्यासाठी मदत करेल, परंतु किमान 1-2 वर्ष तरी या संकटातून बाहेर निघण्यासाठी ते शेतकऱ्याला लागणार आहेत हे मात्र निश्चित दिसत आहे. शेतकऱ्यांना केवळ मदत करूनच नाही, आज त्यांच्या जमिनीची जी काही वाताहात झालेली आहे, नुकसान झालेलं आहे, ते सुद्धा विचार करायला लावणार आहे. आज त्या पाण्याच्या वाहत्या प्रवाहामध्ये जमिनीतली वाहती जी माती आहे ती अतिशय खरडून वाहून गेलेली आहे. त्याच्यामुळे ती जमीन पुन्हा कसदार करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करावे लागणार आहेत. सरकारच्या माध्यमातून मदतीचा ओघ वाढवला जातोय, पण ती मदत कुठेतरी अपुरी पडते आहे. सामाजिक संघटना असतील किंवा जे सधन लोक आहेत अशा लोकांच्या माध्यमातून मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होतोय आणि खऱ्या अर्थाने तेच आज करणं गरजेचं आहे. सरकार त्यांचं काम करेल नाही करेल, परंतु सर्वसामान्य जनतेने सुद्धा जी लोकं सुरक्षित आहेत त्या लोकांनी सुद्धा पुढे येऊन मदतीचा हात पुढे दिला पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, हे आज महत्त्वाचं आहे. आज जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांच्या घरांमध्ये पाणी आहे आणि तिथून त्यांना पूर्णपणे उभा राहायचं आहे. केवळ शेतीचंच नुकसान नाही तर घरामध्ये सुद्धा, म्हणजे आपण बातम्यांमध्ये अशी चित्र पाहिली की घराच्या छतावरती लोक उभारलेली आहेत, लोक लहान मुलाला धरून बाहेर काढताना दिसत आहेत, हेलिकॉप्टरमधून रेस्क्यू केलं जात आहे आणि त्याचबरोबर अनेक वृद्ध महिला आहेत, पेशंट आहेत, गरोदर माता आहेत, या सर्वच लोकांना या पावसाच्या माध्यमातून त्रास सहन करावा लागला आणि आपल्या सर्व सहनशक्तीच्या पलीकडचं हे सगळं चित्र एकंदरीत ह्या पावसाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. या निमित्ताने अनेक प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतात की याच्यामध्ये चूक कोणाची, शेतकऱ्यांची, सर्वसामान्य जनतेची, की या पूर्णच एकंदरीत पावसाच्या बाबतीमध्ये किंवा पाण्याच्या बाबतीमध्ये जल सिंचनाच्या माध्यमातून, जलसंधारणाच्या माध्यमातून धोरणं ठरवणाऱ्या या सरकारची चूक आहे की सर्वसामान्य लोकांची चूक आहे, असे प्रश्न आपल्यासमोर अनेक वेळा पडत असतात. आज आपण शेतकऱ्यांची ही अवस्था पाहून आपल्या मनामध्ये केवळ एक सहानुभूतीपूर्वक भाव निर्माण करून आपण तिथंच थांबणार आहोत का, का आपण केवळ एक हात पुढे करून शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पुढचं पाऊल टाकणार आहोत का, हा प्रश्न सुद्धा आपल्याला या निमित्ताने विचारावा लागणार आहे. शेतकरी या संकटामधून निश्चित बाहेर पडेल, कारण शेतकऱ्यांची शौर्यगाथा आपल्याला माहीतच आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये अनेक शेतकरी सुद्धा खचून गेले तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना आधार देण्याचं कार्य आपल्याला करावं लागणार आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहतोय की शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, आत्महत्या वाढत आहेत आणि त्याच्यामधून अशा पद्धतीच्या आसमानी संकटातून त्यांच्यावर येणारे संकट म्हणजे अनेक बाकीच्या या नकारात्मक गोष्टीला सुद्धा प्रोत्साहन देणारं होऊ शकतं. अशामुळे आपण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून सुद्धा पुढे आलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना, सर्वसामान्य जनतेना याच्यातून बाहेर पडण्यासाठी आधार दिला पाहिजे, त्यांना मान सन्मान दिला पाहिजे, त्यांच्या घरामध्ये जे मुलं बाळ आहेत त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी सुद्धा धडपड केली पाहिजे, कारण ते कार्यच आहे. आज त्यांच्यावर जे संकट आलं आहे ते कदाचित दुसऱ्यांवरती नाही आणि ती वेळ त्यांच्यावर आलेली आहे ती वाईट आहे आणि ही वेळ जी आली यासाठी त्यांचा त्याच्यामध्ये कुठलाही दोष नाही, त्यांची त्याच्यामध्ये जबाबदार नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक म्हणून, जनता म्हणून, सरकार म्हणून किंवा या महाराष्ट्रामधील सदन व्यक्ती असतील किंवा दानशूर व्यक्ती असतील किंवा त्याचबरोबर सरकार म्हणून या सर्वांना मदत करण्याची आज गरज आहे आणि ती जी गरज पूर्ण करण्यासाठी सर्वत्र प्रतिसाद सुद्धा मिळताना दिसतोय, पण अजून त्याच्यामध्ये सर्व लोकांनी सहभागी होण्याची गरज आहे असं एकंदरीत चित्र आहे. तर आपण सर्वांनी मिळून या अतिशय हृदयद्रावक, वेदनादायक अशा परिस्थितीमधून बाहेर काढण्यासाठी, सर्वसामान्य जनतेना, शेतकऱ्यांना बाहेर करण्यासाठी आपणही आपल्या सरळ हाताने मदत करूया. अशा पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी आपण Mastar Mind या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.